आतापर्यंतच्या इतिहासामध्ये बंद पाडलेले महाविकास आघाडीने प्रकल्प आम्ही सुरू केले, उद्योग आणले. आज उद्योगामध्ये महाराष्ट्र पहिल्या नंबरला आहे. आज परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र पहिल्या नंबरला आहे. आज संभाजीनगरला देखील करोडो रुपयांचे उद्योग या ठिकाणी येत आहेत.
थाटात माटात आणि रुबाबात करून
योजना आम्हाला महिलांसाठी आणि महिलांच्या सशक्तीकरणासाठी अंमलात आणली आणि मी म्हणेन तर हे पहिलंच सरकार असं आहे की ज्यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी एवढी चांगली योजना आणली. कोणत्याही प्रकारचा म्हणजे एवढा स्वतःचा भाव नाही करू शकत, त्यांनी कोणत्याही प्रकारचा नात्याचा विचार न करता त्यांनी आमच्याशी आमची आर्थिक परिस्थिती न बघता त्यांनी आम्हा प्रत्येकीशी प्रत्येक महिलेशी एक बहिणीचं नातं जे रक्ताच्या नात्यापेक्षाही मोठं असं म्हणावं लागेल असं नातं त्यांनी आज आमच्याशी जोडलं. त्यांनी योजना आम्हा सर्व महिलांना दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार आहेत. एकनाथजी शिंदे साहेबांचा.
लय भारी, लय भारी, लय भारी.
आशा भोसले आपल्या मुंबईमध्ये एका कार्यक्रमात आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होत्या आणि आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम मोदी साहेबांनी केंद्र सरकारने केलं. आशाताईंनी कौतुक केलं, म्हणाल्या खरं म्हणजे सरकारचं काम चांगलं आहे. त्यांनी पूर्वीची एक आठवण सांगितली की दिवसातून 2 वेळा देखील त्यांच्या परिवाराला, कुटुंबाला 2 दिवसाचं जेवण मिळत नव्हतं. सकाळचं दुपारी, दुपारचं संध्याकाळी, अशा प्रकारची त्यांची दिनचर्या होती. त्यांनी आठवण केली, हे 1,500 रुपये माझ्या सर्वसामान्य महिला भगिनींसाठी एक मदतीचा हात देणारे 1,500 रुपये महिन्याला आहेत, याचं सरकारचं कौतुक त्यांनी केलं.